Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
उमरखेड यवतमाळ पहलगाम हल्ल्याच्या निषेधार्थ उमरखेड शहर कडकडीत बंद. जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे बावीस एप्रिल रोजी पर्यटकावर झालेल्या दहशतवादी हल्ल्याचे निषेध म्हणून आज उमरखेड शहरात शंभर टक्के कडकडीत बंद पाळण्यात आला. शहरातील सर्व व्यापारी वर्ग, सामाजिक संघटना तसेच सर्वपक्षीय राजकीय प्रतिनिधी एकत्र येत हा बंद यशस्वी केला. या बंद दरम्यान शहरातील सर्व दुकाने, आस्थापना व व्यावसायिक प्रतिष्ठित पूर्णपणे बंद ठेवण्यात आली होती. दहशतवाद्यांना या कृत्याचा तीव्र निषेध करण्यात आला. शहरात निषेध मोर्चा काढत पाकिस्तानची एक तिरडी काढण्यात आली. यावेळी पाकिस्तानचा पुतळाही जाळण्यात आला. जोरदार घोषणाबाजी देत तीव्र रोष व्यक्त करण्यात आला. या आंदोलनात सर्व राजकीय पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच विविध सामाजिक संघटनांचे प्रतिनिधी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या माध्यमातून उमरखेडकरांनी एक संघ होत देशविरोधी कारवायांचा जोरदार निषेध नोंदवला. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, उमरखेड, ता- यवतमाळ.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.